नमस्कार, Payal Fashion Boutique तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हे जे फ्लावर आहे हे आपण आज कट बीड्स आणि शुगर बीड्सनी भरून काढणार आहोत. तर त्यासाठी मी नॉर्मल धागा घेतलेला आहे आणि कट बीड्ससाठी ही आपली जी मणिकामाची सुई असते ती घेतलेली आहे. आणि हा जरी धागा आहे तो आपण याची पूर्ण फ्लावरला आउटलाईन तयार करणार आहोत जरी धाग्याने. तर त्यासाठी काय करायचं आहे, सिंगल तारची किंवा डबल तारची पण सुई घेतली तरी चालते, दोन्हीनी एकच वर्क होतं. डबल तारची सुई फक्त आपल्याला ह्याला लागते, जे सिल्क धागा असतो त्यासाठी डबल तारची सुईचा वापर करतात. तर आउटलाईन तयार करण्यासाठी पण डबल तारची सुई वापरली तरी काही हरकत नसते, दोन्ही एकच काम करते. तर आता हे पूर्ण जे फ्लावर आहे त्याला आपल्याला सगळ्या बाजूनी चेन स्टिच करून घ्यायची आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपण हे फ्लावर फिल केलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीनं आहे. तर याच पद्धतीनं पूर्ण फ्लावरला आपल्याला चेन स्टिच करून घ्यायचे आहे. तर या इथं आता आपण पूर्ण फ्लावरला चेन स्टिच करून घेणार आहोत. तर बघू शकता मी पूर्ण चेन स्टिच करून घेतली आहे आणि आता आपण सर्वात अगोदर कट बीट्सचा वापर करून हे पान आपण फिल करून घेऊया. तर या इथं मी आता नॉर्मल धागा घेतलेला आहे आणि ही आपली मणिकामाची सुई घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आता मी काय करते, लोडिंग तयार करून घेते, म्हणजेच ते पॅटर्न वगैरे असं खाली लावून घ्यायचं मध्यभागी. तर पॅटर्न लावून घेतल्यानंतर ना आता ह्याच्यावरतीच परत त्याच कटदाण्याचा वापर करून आपण हे पाकळी भरून काढणार आहोत. तर सर्वात अगोदर इथून मधून सुरुवात करायची आहे. जर असे फ्लावर असतील ना तर काय करायचं, साईडनी सुरुवात न करता एकदम मिडलमधनं स्टार्ट करायचं. तर इथं मी अंदाजे म्हणजे त्या पाकळीच्या मापात जेवढे कटदाणे असतील ते भरून घेतले आणि नंतर ना मोठा टाका टाकून घेतल्यानंतर ना एक छोटा टाका टाकला, परत रिटर्नमध्ये म्हणजे जिथून स्टार्ट केलं तर त्या ठिकाणी परत धागा आणला आणि तिथं पण एक छोटा आणि मोठा टाका टाकून घेतला आहे आणि परत कटदाणे भरून घेतले. तर इथं मोजून वगैरे काही कटदाणे घ्यायचे नाहीत, कारण ह्याचा शेप वेगवेगळा आहे, मधी छोटासा आहे तर साईडने मोठा आहे तर असं आहे. तर त्याच्यामुळं जेवढं आपल्याला डिझाईनच्या मापात जेवढे कटदाणे लागतील त्या हिशोबाने आपल्याला ते घ्यायचे आहेत.
तर बघू शकता किती सोपं आहे, एकदम सोप्या पद्धतीने आहे, काहीच अवघड नाही. एकदा पाहिलं तरी तुमच्या लगेच लक्षात येईल आणि तुम्ही अशा प्रकारचे फ्लावर्स तयार करू शकता. तर इथं तुम्ही पाहिलं की फक्त 3च कटदाणे लागले, म्हणजे जेवढा आपला आकार आहे त्याच हिशोबाने आपल्याला कटदाणे घ्यायचे आहेत. आणि आता इथं एंड not मारून घ्यायचा आणि जे आपलं रिकामी जागा आहे ह्या फ्लावरची तिथून आता आपण स्टार्ट करणार आहोत. तर इथून पण सुरुवात केली आहे आणि इथं जेवढे बसतील तेवढे कटदाणे आपल्याला घ्यायचे आहेत, जेवढी जागा रिकामी आहे तेवढे. तर तुम्ही याचा पण ब्लाऊजमध्ये खूप जास्त प्रमाणात वापर केला तरी खूप सुंदर दिसतं. तर तिथं पाहिलं त्या साईडला 3 लागले आणि ह्या साईडला 4, म्हणजे असे कटदाणे लागले आहेत. म्हणजे आपण जसा आकार काढू त्याच मापात आपल्याला कटदाणे पण वापरायचे आहेत. तर आता आपण काय करूया, जसं ह्या साईडचं पान आपण फिल केलं आहे कटदाण्याने, तसंच त्याच्या समोरचं पण पान आपण कटदाण्याने फिल करून घेऊया. तर यातूनच मी तुम्हाला हे फ्लावर सिल्क धाग्याने पण कसं तयार करतात त्याचाही मी तुम्हाला एक व्हिडिओ सेंड करेल, अपलोड करेल. तर आरी वर्कच्या सोबतच मी ब्लाऊज डिझाईनचे पण व्हिडिओ अपलोड करत आहे, तर तेही तुम्ही नक्की पहा. नवीन नवीन छान छान अशा डिझाईन्स मी चॅनलवरती अपलोड करणार आहे, तर अवश्य बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. तर या इथं पाहू शकता अर्ध केलं आहे, तर मधोमधून घेतलं ना तर मग अंदाज येतो की साईडला किती लागतात किती नाही कटदाणे, म्हणजे त्या मापात आपण तिथे तसे वापरू शकतो. जर साईडने जर करत आला तर मग एवढं खास येत नाही, त्याच्यामुळे स्टार्टिंग तुम्ही मधूनच स्टार्ट करा.
तर आता आपलं हे कटदाण्याने झालं करून आता आपण जे शुगर बीड्स आहेत त्याच्यापासून हे फ्लावर तयार करूया. जसं कटदाणा यूज केला आहे त्याच पद्धतीनं हे शुगर बीड्स पण आपल्याला यूज करायचे आहेत. फरक काय आहे की तो कटदाणा आहे आणि हे शुगर बीड्स आहेत, फरक एवढाच आहे, नाही तर याचं वर्क सेम आहे. तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीनं आपलं हे पाकळी पण तयार झालेली आहे. आणि याच पद्धतीने आपली जी सेकंड पाकळी आहे म्हणजे जी लास्टवाली पाकळी आहे तर ती पण आपण असंच शुगर बीड्स जसा वापरला आहे त्याच पद्धतीनं तिथे पण शुगर बीड्स वापरूनच ही पाकळी आपल्याला भरून काढायची आहे. किंवा तुम्ही कटदाण्याने पण ही पूर्ण पाकळी तयार करू शकता. तुम्हाला एकच मटेरियल यामध्ये वापरायचं असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार याच्यामध्ये वर्क करू शकता. खूप छान पद्धतीने ही डिझाईन तयार होते आणि दिसायलाही खूप छान दिसते. तर तुम्हाला आजची ही डिझाईनचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.